खालापूर तालुक्यातील वारद येथील रसामृत यज्ञ उत्सवाची सांगता. हबप रामदास महाराज पाटील यांच्या प्रेरणेने आणि हबप हनुमंत लबडे यांच्या संकल्पनेतून ज्ञानेश्वर महाराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड भक्ती रसामृत यज्ञोत्सव निमित्ताने वारद येथे अखंड ज्ञान जप यज्ञ ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाची दीपोत्सवाच्या माध्यमातून सांगता करण्यात आली.
काकडा, भजन, प्रवचन, सामुदायिक पारायण तसेच कीर्तनांचे आयोजन करण्यात येत होते. ग्रामस्थ, महिला मंडळ, तरुण वर्ग यांच्या पुढाकाराने यज्ञ उत्सव उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरा करण्यात येत होता. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.